नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आता सध्या एका गोष्टीचा खूप आगडाऊन उसळलाय, तो म्हणजे सगळीकडे राम राम राम. आणि राम हा विषय कॉन्ट्रोवर्सीचा का झालाय, तर राम शाकाहारी होते की मांसाहारी होते? यापूर्वी महापुरुषांवर प्रश्नचिन्ह उत्पन्न केली, महापुरुषांच्या इतिहासाशी इतिहासामध्ये विकृती आणण्याचा प्रयत्न केला, त्याच्याशी छेडखानी करण्याचा प्रयत्न केला आणि आपला इतिहास, आपले जे देवी देवता आहेत, हिंदूंचे देवी देवता आहेत, त्यांचा वारंवार अपमान ह्या ना त्या व्यक्तीकडून, ह्या ना त्या राजकारण्याकडून, ह्या ना त्या नेत्याकडून आधी आपण बोलायचं आणि नंतर माफी मागायची. हा रोज दरवेळेचा एक पायंडाच पाडला गेला असं म्हणू शकतो. आणि हे खूप लज्जास्पद आहे सर्वांसाठी, सर्व धर्मियांसाठी. तर आपण मेन मुद्द्याकडे वळूया. तर सर्वांना माहिती आहे की शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये त्या ज्या राष्ट्रवादी कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये माननीय मुंब्रा विधानसभेचे आमदार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट याचे विरोधी पक्षनेते माननीय जितेंद्र आव्हाड यांनी एक वक्तव्य केलं की प्रभू श्रीराम हे शाकाहारी होते की मांसाहारी होते. आणि हे जसं हा जसा व्हिडिओ व्हायरल झाला तसं वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली, त्यांच्या विरोधात आंदोलन सुरुवात झाली आणि त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टर्स फाडण्यात आले, त्यांच्या जे बॅनर होते त्यांच्या नावाने बनवले त्याच्यावर चपला मारण्यात आल्या, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे बॅनर जाळण्यात आले. त्यांचे ह्या वेळेला त्यांचं नाव होतं, पण त्यापूर्वी देखील खूप वेळेला वेगवेगळ्या नेत्यांकडून आपल्या महापुरुषांचा अपमान होत गेला तेव्हा त्या निषेध करण्यात आला. पण ह्याच्यावर एक कडक कायदा होणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या गोष्टींना आळा बसू शकेल.
तर खरंच राम हे शाकाहारी होते की मांसाहारी होते हे कोणत्याही ग्रंथात तुम्हाला आढळणार नाही की राम हे मांसाहारी होते. त्याचं कारण असं की जेव्हा दश राजा दशरथ राजा दशरथाने जेव्हा त्याच्या राणीला कैकेयीला वचन दिलं की तुझाच मुलगा या गादीचा वारस असेल आणि रामाला वन प्रभू श्रीरामांना वनवासात जावं लागलं चौदा वर्षासाठी. पण तेव्हा त्यावेळेला ते कंदमुळे खात होते आणि सर्वांना माहिती आहे की शबरी शबरीची बोरे देखील प्रभू श्रीरामांनी खाल्लेली आहेत. मग आणि मर्यादा पुरुषोत्तम, एक बाणी एक वचनी, एक बाणी एक वचनी एक पत्नी असं ज्यांचं नाव आहे, अशी ज्यांची ख्याती आहे, असे प्रभू श्रीराम कधी मांसाहार करू शकतात का? आणि तसेच जेव्हा माता सीतेला हरण करण्यात आलं तेव्हा जो मृग होता, सुवर्ण मृग होता, आ, रावणाचा मामा, सख्खा मामा होता, त्याला जेव्हा पक पकडण्याचा प्रयत्न केला पण ते एक छलावा होता, एक ट्रॅप होता सीतेला अडकवण्यासाठी, पण ती कोणत्याही प्रकारे शिकार नव्हती. तर ते हरणाला फक्त सीतेसा हरणाला सीतेसाठी सोबत म्हणून आणणार होते, पण ते कोणत्याही प्रकारे त्यांनी त्या रा रा हरणाची हरणाची शिकार केलेली नाही, मांस मच्छी खाल्लेली नाहीये प्रभू श्रीरामांनी. आणि तरीसुद्धा प्रभू श्रीरामान मांसाहार होते की सा शाकाहारी होते याच्यावर खूप कॉन्ट्रोवर्सी क्रिएट के केली जाते प्रसिद्धीसाठी, स्वतःला प्रसिद्धी येण्यासाठी. कारण आता सध्या सगळीकडे राम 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 आणि रामच चालू आहे, ज्याच्या मुखी येईल त्याच्या मुखी रामच चालू आहे. कारण सर्वांना माहिती आहे पाचशे वर्षाच्या वनवासानंतर बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या भव्य दिव्य अशा मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे आणि खूप कारसेवकांनी देखील याच्यासाठी आपलं बलिदान दिलंय, मोलाचं कार्य केलेलं आहे. त्यांच्या या कार्यातून, या बलिदानातून हे जे राम मंदिर आहे त्यांच्या प्रयत्नांचं हे यश म्हणावं. पण त्याच्यात देखील हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला जातो, जेणेकरून राम मंदिरासाठी जे जे अजून आपण प्रचार करू शकतो, प्रसार करू शकतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पो पोचू शकतो, मीडिया पोचू शकतो प्रसार करण्यासाठी, त्याला कुठेतरी ब्रेक आणण्यासाठी ही अशी स्टेटमेंट केली जातात वारंवार. पण ह्याने काहीच उपयोग होणार नाहीये. जो इतिहास आहे, जो खरा इतिहास आहे तो कधीच कोण मोडू शकत नाही.
वाल्मिकी रामायण असू दे, गीत रामायण असू दे, गीत रामायणामध्ये देखील उल्लेख आहे, पण तो शब्दशः नाही आहे उल्लेख, तो फक्त सांगितलेला आहे, गायनातून नेहमी सांगितलं जातं, पण तो असा शब्दशः असा उल्लेख नाही आहे. त्यामुळे प्रभू श्रीराम हे शाकाहारी होते ह्यात कोणतंही दुमत असण्याचं कारण नाही. दुसरी गोष्ट अशी की राम आमचा आहे, राम बहुजनांचा आहे. बहुजना बहुजन म्हणजे कोण? सगळे, तुमच्या आमच्यासारखे सगळे. त्याच्यामध्ये मराठे आले, न्हावी आले, कुणबी आले, सर्व जातीचे लोक आले, ते म्हणजे बहुजन. पण ह्यामुळे राम हा जे करोडो भारतीय आहेत त्यांचा आहे. राम हा फक्त हिंदूंचा नाही तर सर्वांचा राम आहे. पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही ना काहीतरी आणण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही त्यांचे वारसदार आहोत, आम्ही त्यांच्याप्रमाणे वागतो, तर खरंच तुम्ही वागता का ह्याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. कारण नवीन तुम्हाला सांगण्याची कोणत्याही प्रकारे गरज नाही. सर्वांना माहिती आहे कोणी काय केलंय आणि कोणी काय केलं नाहीये, कोण किती स्वच्छ आहे आणि कोण किती स्वच्छ नाहीये हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे सर्व आपण स्वतः खरंच रामासारखे वागतोय का, प्रभू श्रीरामांचा आदर्श घेऊन वागतोय का, हे बघणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक प्रत्येकाने इतिहास नीट पडताळून अभ्यास केला पाहिजे, ग्रंथांचा चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगले लेखक निवडले पाहिजेत, त्यातूनच एक चांगला इतिहास लोकांपर्यंत पोहोचेल आणि संभ्रम जो असेल तो निर्माण होणार नाही. असाच संभ्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी छत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत पण वेगवेगळ्या नेत्यांकडून, वेगवेगळ्या लोकांकडून पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आणि आता सद आता सुद्धा येतोय, यात कोणतेही दुमत नाहीये. आता सुद्धा करण्यात येतो, प्रश्नचिन्ह निर्माण केलं, इतिहासाची मोडतोड केली जाते, ही थांब थांबली पाहिजे ह्या उद्देशाने हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तसेच प्रभू श्रीरामांच्या श्रद्धेपायी हा व्हिडिओ बनवलेला आलाय बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मांडलेली मतं कशी वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.